Hi, hello, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मी ऐश्वर्या आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आम्ही आलो आहोत इथल्या एका झूमध्ये. तर अमेरिकेमधील प्राणी संग्रहालयात कोणकोणते प्राणी पाहायला मिळतात हे पाहण्यासाठी आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि त्याच सर्व प्राण्यांविषयीची माहिती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
हे आहे अमेरिकेतील युटा स्टेटमधील सॉल्ट लेक सिटीमधील होगल्स झू. डिसेंबर मंथमध्ये आम्ही इथे गेलो होतो. आजूबाजूला खूप असे छान माउंटन्सचा व्ह्यू पाहायला मिळत होता. सतरा ते अठरा डॉलर इतकी इथं ॲडमिशन फी आहे आणि आम्ही इथे वेन्सडेला गेलो होतो. तर एव्हरी वेन्सडे इथं तिकीट थोडंसं ऑफ मिळतो. तर सात ते आठ डॉलरमध्ये आम्हाला इथलं तिकीट मिळालं होतं.
ओके, हा इथं मॅप आहे. आत्ता आम्ही इथं आहे. अजून हा एवढा आम्हाला कव्हर करायचा आहे आणि त्यानंतर या बाजूला जायचं आहे.
आणि ते सुरुवातीलाच हे झेब्राज पाहायला मिळतात. तर हे झेब्राचे जे पॅटर्न असतात ते प्रत्येक झेब्राचे वेगवेगळे पॅटर्न असतात. हे आहेत ते वाईल्ड झेब्राज आहेत आणि हे मोस्टली सकाळी अर्ली मॉर्निंग किंवा ॲफ्टरनूनमध्ये ॲक्टिव्ह असतात. त्यामुळे ते खूप वेळ असं स्तब्ध आम्हाला पाहायला मिळालं. त्याच्या काही हालचाली आम्हाला पाहायला मिळाल्या नाहीत. नेक्स्ट इथं लायन्स पाहण्यासाठी आम्ही आलो होतो. तो लायन्सचा जो ग्रुप असतो त्याला प्राईड म्हणतात. तर तो आम्ही इथं पाहण्याचा प्रयत्न करत होतो. सगळ्या अँगलने पाहिल्यानंतर इथे आम्हाला दोन सिंहिणी दिसल्या, त्याही झोपल्या होत्या. मोस्टली हे जे प्राणी असतात ते सकाळी अर्ली मॉर्निंग ॲक्टिव्ह असतात. आता दुपारची वेळ असल्यामुळे सर्व प्राणी बऱ्यापैकी झोपलेले आम्हाला पाहायला मिळाले.
खूप जास्त थंडी आहे, पण आज थोडंसं वेदर छान असल्यामुळे आणि इथे गर्दी देखील खूप पाहायला मिळते आणि आजूबाजूला सगळीकडे स्नो आहे. हा पूर्ण स्नो आहे, संपूर्ण झू मध्ये स्नो आहे.
आता आम्ही जो पाहत आहोत तो आहे बेंगॉल टायगर. तर हा देखील टेकडीवरती असल्यामुळे याचा सगळीकडून आम्हाला पाहता आलं आणि खूप जवळून आम्हाला हा वाघ पाहता आला. तर याआधी कात्रजच्या झूमध्ये वाघ आम्ही पाहिला आहे, पण तो खूप जास्त अंतरावरती होता. इतक्या जवळून याआधी कधी पाहिला नव्हता. आज खूप जवळूनच हा टायगर आम्हाला पाहता आला.
बियर मिडो, इथं वेगवेगळ्या प्रकारचे अस्वल आहेत.
ते झोपलंय.
त्यातील एक तिथे झोपलेलं आहे. अजून कुठे?
तिकडे एक झोपलं मला वाटतं.
हा, हे इकडे एक आहे. I think त्या बाजूने आपल्याला दिसेल. इथं समोर एक पोलार बियर आहे, जे आपण स्नो मध्ये असतं ना ते वाला. ते आता इकडे समोर आहे, इतकं क्लिअर नाही दिसत आहे.
हे पोलार बिअर आहे. हे पाण्यात पण राहू शकतं, जमिनीवरतीही राहू शकतं. ते तिथे समोर आहे, झोपलेलं आहे ते. इथं आता ईगल आहेत. थंडी खूप आहे. कसे या थंडीमध्ये हे प्राणी त्यांचं रक्षण करत असतील काय माहिती. एक गोष्ट आवडली की हे जे प्राणी आहेत तर त्यांचे जे फुटप्रिंट्स आहेत तर ते त्याचं स्ट्रक्चर तिथे बनवलेलं आहे आणि ते आपण टच करून फील करू शकतो की ते कसे असतील त्यांचे पाय वगैरे. तर हे लहान मुलांसाठी एक चांगली ॲक्टिव्हिटी आहे. लहान मुलं इथे खूप एन्जॉय करताना पाहायला मिळते. आता इथे हे ईगलचे फूटचं दिलेलं आहे. त्यानंतर त्याच्या स्कलचं, त्याची चोच कशा प्रकारची असते हे देखील इथे दिलेलं आहे. हे ईगल आहेत आणि हे फ्लाय नाही करू शकत कारण हे इंजर्ड आहेत आणि त्यांना रेस्क्यू केलेलं आहे त्यामुळं. तर हे दोन तरी दिसत आहेत इथून. हे इथे वाईल्ड हॉर्स आहेत, कॅमल पण आहेत, पण कॅमल अजून तरी आम्हाला नाही दिसले, पण हे वाईल्ड हॉर्स आहेत इथे समोर आहेत. कसं क्यूटली बसलंय ते. आणि तिकडे काय ते थोडस मोठं आहे, समोर आहे ते.
Oh, look at that. He's playing with the.
त्याच्या आतमध्ये बसलाय तो कॅलिफोर्निया किंग स्नेक. सगळे इन्सेक्ट्स वगैरे ते खातात ना श्रिम्प. डॉंकी गाढवा सुद्धा आहे तिथल्या झू मध्ये. संपूर्ण टूरसाठी आम्हाला दोन तास लागले. थंडी खूप आहे आणि आता इथे स्नोफॉल देखील स्टार्ट झालाय. तर आता आम्ही निघणार आहोत. भूक खूप लागले, अं, काही खाल्लं नव्हतं, तर आता लंच करणार. आणि कसं वाटलं तुम्हाला हा व्लॉग? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.